ह.भ.प. shivanand maharaj shastri, Chitrakoot Dham official.
सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी. सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी.
सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी.
वाग्या प्रेम नगरावारी.
वाग्या सोम वाग्या प्रेम नगरावारी.
टाळी वाजवायची, जोरात करा सगळ्यांनी, एक साथ, एक हात वर करा.
हे अहं वाग्या सोहं वाग्या प्रेम नगरावारी. अहं वाग्या सोहं वाग्या प्रेम नगरावारी.
वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी.
हे सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी.
सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी.
हे सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी.
सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी.
हे माझ्या
माझ्या
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी. माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी. माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी.
क्यो वा.
अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी. सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी, देव करा कैवारी. मल्हारीची वारी माझ्या
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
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 मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. मल्हारीची वारी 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 वारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची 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 वारी.
वा वा वा, हर हर. वा वा कैलास महाराज, वा ओमकार दादा, जय हो भरत अण्णा, जय हो सुशांत महाराज. वारी म्हणायची याला, वारी झाली ना तर काल परवा दिवशी. काय आनंद आहे महाराज, नाही या आनंदासी जोडत नाही याला. असा म्हणते त्या बाळाला सज्जन हो. जुन्या काळामध्ये सज्जन हो सावध करायचे, साधू संत सावध करायचे आपल्याला.
आता जागा रे बाई नो जागा, आता जागा रे बाई नो जागा,
आता जागा रे बाई नो जागा, आता जागा रे बाई नो जागा जागा.
चोर निजला लाडून मागा, निजला लाडून मागा, आता जागा रे बाई नो जागा, आता जागा रे बाई नो जागा.
ए चोर निजला लाडून भागा, चोर निजला लाडून भागा भागा भागा. आता जागा रे बाई नो जागा, आता जागा रे बाई नो जागा.
सोडून विनवित तुम्हारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
सोडून विनवित तुम्हारे तुम्ही वासुदेव वासुदेव.
नका गुंतू कुमार, नका गुंतू विषय कामारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नका गुंतू विषय कामारे तुम्ही वासुदेव.
ए नका करू संसार समारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. संसार समारे तुम्ही वासुदेव वासुदेव.
तुम्ही आत्मा मधुसूदना.
वासुदेव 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 म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही आत्मा मधुसूदना. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही
वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. वा वा वा. जुन्या काळामध्ये तो वासुदेव असायचा मायबाप वासुदेव. पंढरी जवळ आहे आपल्यापासून, थोडा आवाज वाढवायचा. पंढरपुरात मध्ये वासुदेव चंद्रभागेच्या वळवंटामध्ये असायचे वर्षभर चातुर्मासामध्ये. आणि मग सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सावध करायचे, बाबानो ऐका हो ऐका, सावधान. कुठं बसून म्हणायचे ते? हा, ते वेगळे होते. पहाटे यायचे, त्याला काय म्हणायचे? पिंगळा म्हणायचे. आमचे दादा म्हणले महाराज तो पिंगळा म्हणा. खरं सांगू सज्जन हो,
पिंगळा, भारूड, वासुदेव, आंधळे, पांगळे, मुका, बहिरा, जोगी, हे जे अभंगाचे वेगवेगळे फॉर्मॅट आहेत माझ्या संतांचे. आमच्या महाराष्ट्रातल्या तरुण कीर्तनकाराचा मला फार आनंद होतो बघा सज्जनो. या सगळ्या संतांच्या वाङ्मयांना हात घालून ते वाङ्मय समाजापर्यंत या कीर्तनाच्या माध्यमातून आमच्या वारकरी संप्रदायातल्या तरुण कीर्तनकाराने पोहोचवलं, याचा सार्थ अभिमान आहे सज्जन हो आम्हाला. पिंगळा हा जो अभंग आहे, आमचे हरिभक्त परायण विशाल महाराज, पिंगळा म्हणावा विशाल महाराजांनी. आई माझी मायेचा सागर हे गोड गाणं आईसाठीचं गाणं म्हणावं पुरुषोत्तम महाराजांनी. मैं भुली घर जाणे वाट किंवा माझ्या हनुमंतरायाला आळवणीचं प्रमाण कोणतं? हे दुःखभंजन मारुती नंदन हे म्हणावं आमच्या कैलास महाराजांनी. मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में. ऐकायचंय का? हा, एकदा हो.